रोडाच्या काटा झाडाला लागली का?
अरे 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 अरे,
अजून
गाडी चालवती बतलती बतलती गाडी चालवती.
हा
बटन कशी आहे ना?
गाडी बटन बटन ना.
बटन ही म्हणता शिलीवाती ही म्हणता चालवती चालवती.
अरे नाही चालू झाली. खरं नाही.
मी इथं आलो तर बसलो तर आपल्याला भेटले आहे आपले अनिकेत दादा, तर आणि गोंडी बोलणारे आपाजी सुद्धा भेटलेली आहे.
गोंडी बोलणारे आपाजी हे त्यांना फेक गोंडी म्हणतात, फेक गोंडी म्हणतात.
हा हा बघा बघा ती ना इसी तू नावा तू रे नावा फेक
बतालती किसी म्हणता
नेगुसाबाडी. हा
बतालती भूत म्हणतान खेत म्हणतान काय म्हणतान.
ए हे तर मी काढतो. हा सब काढतो सोड्या ना. हा
आम्ही या यात्रेमध्ये आलो तर आम्हाला काही युट्यूबर भेटले आहे. तर बघू शकता शंकर दादा हे आमचे सेलिब्रिटी आहे आणि हे
पाहू म्हणा लग्न झालं म्हणा या वर्षी तो बायकोसाठी काहीतरी घेत आहे म्हणा.
का घेत आहे?
काही पाहू म्हणताय.
चालू आहे आता प्रोसेसर.
म्हणजे तो आपल्याला घेण्याला काहीच नाही असं वाटत आहे मला.
का घ्यायचं रे?
हे मंगलसूत्र घेऊन घे ना एक मंगलसूत्र घेऊन घे का?
फेअर लावली नाही ना, टाइम आहे त्याले टाइम आहे.
जावयाकडे फोकस कर, केळीचा जावई म्हणत होता.
अच्छा हे आदर्श भाऊ केवडीचे जावई, आपल्या गावचे जावई म्हणते. अजून दादा अजून?
काहीच नाही, पाहतो.
हे कबड्डी प्लेअर आहे म्हणा
अच्छा सध्या ते कबड्डी प्लेअर आहेत हे.
सर्वजण.
तर नमस्कार मित्रांनो, कसे तुम्ही? पहिले तर जय श्रीराम आणि आज महाशिवरात्री, तर पहिलं महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज आम्ही जात आहोत वनलीला, तिथं मंदिर आहे पुराणात्मक, तर आम्ही तिथं दर्शनाला चाललो शशीदादांनी. तर चला जाऊ आणि खूप एन्जॉय करा. तर चला मग आता मी चाललो तर शशीदादाला गाडी काढायला लावली, ते आला घरी पण त्यांना काय चप्पल नाही आणली, तर त्याच्या घरापर्यंत बिना तर चप्पली नाही. बघू शकता गाडी काढता येतो. तर चला आता बाहेर निघू आपण त्वरित. आणि तुम्ही सबस्क्राईब करा पहिले चॅनलला, सबस्क्राईब करत नाही काही नाही, Video पाहते फक्त. तर चला मग त्यांना घातली चप्पल, तर चप्पल घालून कसं वाटत आहे?
चांगलं.
तर आता आम्ही निघून राहिलो वनलीसाठी. आपला अनिकेत आणि आशू पहिलेच गेले, तर आता आपणही जाऊ. सबस्क्राईब करा बरं, सबस्क्राईब करत नाही Video पाहते आणि सबस्क्राईब करत नाही तर लवकर सबस्क्राईब करा. 1000 सबस्क्राईब झाली पाहिजे लवकरात लवकर. निघालो बाबा आम्ही जासाठी. तुम्ही एक्साइटेड असाल पाहण्या बघण्यासाठी तर एन्जॉय करतो, बहुत एन्जॉय होणार सर नाही तर सबस्क्राईब करत नाही, सबस्क्राईब करत नाही, Video पाहता पहिलं तर सबस्क्राईब करत नाही. तर आता आम्ही आलो आमच्या भीषण राजाकडे, तिथं दर्शन घेतो थोडं, मग आम्ही निघतो आपल्या वनलीसाठी. तर चला बघ दर्शन घेऊ आपण पहिलं.
दर्शन तर झालं. तर आता आम्ही शशूदादा मी निघालो. तर हे आशू ना अनिकेत ते पहिले समोर गेले, तर ते मादडीमध्ये भेटतो म्हणे. तर आता आपणही निघू पटापट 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 आणि पटापट. तुम्ही सबस्क्राईब करा, लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि 1000 सबस्क्राईब झाले पाहिजे आपले. तर चला मग जाऊ, निघू आता. आता आलो मांडडीमध्ये. मांडडीमध्ये आला, शशूदादा गेला ATM मध्ये, तर पैसे काढतो म्हणे काही का थोडेसे. तर पाहू तर किती पैसे काढते. तर त्याच्याकडूनच खर्च आहे म्हणा आज, जेवढा होईल तेवढा. तर मित्रांनो, तर दादा ATM मध्ये गेला होता पैसे काढण्यासाठी, तर पैसे निघाले नाही. तर दादा चेहरा पहा कसा आहे, तर पुरा लोंबल्यासारखा चेहरा होता त्याचा. तर आता आम्ही पैसे नाही दिले दादा तिच्यातून, तर आम्ही आता चुपचाप चाललो दोघे जण. नाही तर पैसे निघले असते पुरा माहोल केलं, परत गेलो असतो आम्ही. तर आता जाऊ दे, आता नाही निघली तर आता जाऊ आपण. मग तुम्ही सबस्क्राईब करा, सबस्क्राईब केलं चॅनल तर माझ्या चॅनल लवकरात लवकर 1000 सबस्क्राईब करा पटापट. तर जे झालं बी तर काही आम्हाला दोष लवकर तर करा, सबस्क्राईब करा पटापट. तर आता आम्ही आता वरतीला चाललो, तर चला मग. आता आम्ही आलो वनली या ठिकाणी. आता तिकडं मंदिर आहे, तर मंदिरात जातो आम्ही. तर चला मग तुम्हाला दाखवतो, खूप एन्जॉय होणार आहे, खूप मजा येणार आहे. तर चला जाऊ आता. तर आम्ही आलो इकडे, तर थोडं आम्ही यात्रेमध्ये फिरून राहिलो. तर यात्रा लागून आहे इकडे बघू शकता. तर आता मंदिरात जाण्यासाठी निघत आहोत आम्ही. तर नारळ वगैरे पूजा सामान घ्यायचं आहे, तर चला जाऊ आपण. आम्ही यात्रेमध्ये आलो तर आमच्या गावचे पोलीस पाटील दिसले आहे. तर बघू शकता आमचे पोलीस पाटील आमच्या गावचे. तर हे मंदिर आहे ना आणि इथं पूजा करायची आहे, तर आपण करू थोडं बसतो याच्यापाशी आले तर पाटील भेटले तर एक आमचं एक काम झालं बुवा. आमच्या चपला जवळ तिथं राहून घेतल्या. गावातला व्यक्ती भेटला तर चप्पल जवळ ठेवण्याची मजा आहे. तर आता आम्ही नारळ वगैरे घेतो, तर चला नारळ वगैरे घेऊ पहिलं. कोणा विचार आहे?
दर्शन झालेलं आहे, तर आता आम्ही दुसरीकडे चाललो दर्शन घ्यायला. आमचं दर्शन झालं, तर आता आम्ही एक दुसरीकडे एक मंदिर आहे, तर तिथं दर्शन घ्यायसाठी चाललो. तर तुम्ही एन्जॉय करत असाल तर कमेंटमध्ये एन्जॉय म्हणून कमेंट करा, तर खूप मजा येत आहे म्हणून. तर आता आम्ही त्या मंदिरात चाललो. ते कशाचं मंदिर आहे दादा?
नाग मंदिर.
नाग मंदिर आहे. तर आता नाग मंदिरात चाललो. शंकरजीचं मंदिर दर्शन केलं आम्ही. हे नाग जे मंदिर आहे ते शेतामध्ये आहे. तर बघू शकता आम्ही शेतातून चाललो, शेतासमोर समोर. तर चला काय ना, तर आपण जाऊ तरी म्हणा, आपण शेतकऱ्याचेच पोरं आहोत, तर जाऊ आता मंदिरामध्ये जायचंच आहे. आता आम्ही मंदिरात आलो आणि दादा पूजा करत आहे, बघू शकता. तर कोणतं तरी मंदिर आहे ते, तर आम्हाला माहित नाही नाग मंदिर आहे कोणतं, ते कोणतं ना कोणतं देव आहे. तर आम्ही पूजा करतो. तर आमचं दर्शन वगैरे झालं. तर आता अनिकेतचा फोन आला, तर अनिकेत आला म्हणते वनलीला त्या आपल्या मंदिरापाशी आपण जिथं होतो तिथं, तर त्याला भेटू आणि त्याचे त्याला थोडी comedy करायला लावतो, ते comedy करते मस्त. तर चला मग त्याच्याकडे. मी इथं आलो तर बसलो, तर आपल्याला भेटले आहे आपले अनिकेत दादा, तर आणि गोंडी बोलणारे आपाजी सुद्धा भेटलेले आहे.
गोंडी बोलणारे आपाजी, हे त्याला फेक गोंडी म्हणतात, फेक गोंडी म्हणतात.
हा हा बता बता ना.
बतालती किसी म्हणता,
इसी तू नावा तू रे नावा फेक
नेगुसाबाडी. हा
बतालती भूत म्हणतान, खेत म्हणतान, का म्हणतान?
हे तर मी काढतो. हा सब काढतो सोड्या ना. हा
रोडाच्या काटा काढायला लागली का?
अरे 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 अरे
अजून
गाडी चालवती, बतालती बतालती गाडी चालवती.
हा
बटन कशी आहे ना
गाडी बटन बटन ना.
बटन ही म्हणता, शिलीवाती ही म्हणता, चालवती चालवती.
अरे नाही चालू काय भाऊ
भावाजी तर खूप comedy करताय बुवा.
वनलीच्या बाजारात अरे हो पैसे.
आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा चॅनल, लाईक करा.
पैसे पैसे
ते सगळे भाऊ भेटलेले आहे. तर आशुतोष शेलके बघू शकता तुम्ही.
हा
तर कोणासाठी घेतलं बे चुम्मा?
घेतला त्या बहिणीसाठी,
कोणासाठी? हा मिट्टू आपले.
अजय नात्याचा फोटो काढून दे.
ए माय मेवना मेवणीसाठी.
ए हा
अजय नात्याचा, अजय नात्याचा
दादा हो, दादा
ओय आजा
नाही इकडे.
स्माइल करा. ए ए स्माइल कर, स्माइल कर म्हणून.
दात दाखव मामा, गोंडी बोल, गोंडी बोल,
गोडी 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 गोडी.
अरे बसे पाहिजे ना.
इकडं इकडे गोंडी बोल.
चला तू नावा
हा ए सांगा थोडस बदलती सिले सिले काय इले.
सिले सिले एकूण.
ठीक आहे, आता आम्ही या यात्रेमध्ये आलो तर आम्हाला काही युट्यूबर भेटले आहे. तर बघू शकता शंकर दादा हे आमचे सेलिब्रिटी आहे.
नमस्कार. सेलिब्रेटिंग ना आम्ही.
आणि हे
भाऊ म्हणा लग्न झालं म्हणा या वर्षी, तो बायकोसाठी काहीतरी घेत आहे म्हणा.
का घेत आहे?
आयफोन आहे ना भाऊकडे, त्याच्याकडे चांगलं.
काही पाहू म्हणताय.
चालू आहे आता प्रोसेसर. म्हणजे तर आपल्याला घेण्याला काहीच नाही असं वाटत आहे मला.
का घ्यायचं रे?
हे मंगलसूत्र घेऊन घे ना एक मंगलसूत्र घेऊन घे.
फिरायला लावली नाही ना, टाइम आहे त्याले, टाइम आहे.
का?
जावयाकडे फोकस कर, केळीचा जावई म्हणत होतो.
आदर्श केळीचा जहाज.
अच्छा, हे आदर्श भाऊ केवडीचे जावई, आपल्या गावचे जावई म्हणते.
आदर्श.
अजून दादा अजून?
काहीच नाही, पाहत आहोत
ते कबड्डी प्लेअर आहे म्हणा.
अच्छा, सध्या ते कबड्डी प्लेअर आहे ते.
सर्वजण.
दादाने आता घेतलं, बघू शकता. कुठे गेलं रे?
दाखवून दे.
आणि हे घेतलंय बायकोसाठी आपला नेकलेस. दाखवून दाखव ना, हे बघू शकता.
दाखवणे रे, व्हिडिओ मध्ये दिसलं पाहिजे ना.
हा, हा दादाने घेतलेला आहे.
मी नाही घेतलाय, घेतलाय.
अरे बायको तुला आहे म्हणते ना, चल थोडी बायको आहे.
द्यायचा आहे मग देऊ.
पण युट्यूब चॅनल आहे म्हणते.
हो, आकाश सलाम आहे. चॅनल सबस्क्राईब करा बिलकुल.
Vlog आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि आता आम्ही गावाकडे निघून राहिलो दादांनी, तर खूप मजा नाही आली तेवढी, एवढी मजा करणार होतो आपण, आम्ही तेवढी मजा केली नाही. तर गर्दी असती तर थोडीफार मजा आली असती इथं, पण तेवढा प्रँक वगैरे करतो म्हटलं, पण प्रँक वगैरे होऊ शकला नाही. तर ब्लॉगला इथंच एंड करतो. तर आम्ही उद्याला मी पोहण्याला जाणार आहोत, तर पोहण्याला गेल्यावर एवढा मजा येणार आहे. तर ह्या ब्लॉगला इथंच एंड करतो. बाय बाय, भेटू उद्याला. See you.